नमस्कार, रिपोर्टर दैनिकाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. आज रिपोर्टरच्या थेट सवालमध्ये एक अशी व्यक्ती आहे ज्याला अवघा महाराष्ट्र ओळखतो, अवघा देश ओळखतो, ज्याने गांधीजींच्या अहिंसेबरोबर क्रांती जी केली एका समाजापासून ते थेट देशाच्या दिल्लीच्या तख्तापर्यंत प्रत्येक गोष्टीला त्यांनी हलवलं. आतापर्यंत तुमच्या लक्षातच आलं असेल की हो की आपण कोणाबद्दल बोलतो. आपण बोलत आहोत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील. आज ते सर्वांचे दादा आहेत, परंतु आज आपण आतापर्यंत मराठा आंदोलक जरांगे पाटील हे सगळ्या अवघ्या महाराष्ट्राला आपल्याला माहीत झालेलं आहे. परंतु पहिला प्रश्न आपण त्यांना असं विचारणार आहोत की दादा, मराठा आंदोलक मनोज जरांगे ही ओळख महाराष्ट्राला आहे, परंतु पुत्र, पती आणि पालक म्हणून जरांगे कसे आहेत?
आता त्या भूमिकडे भूमिकेकडे जाण्याची किंवा त्या विचारात जाण्याची किंवा त्या प्रश्नावरती बोलायची सध्या त्या भूमिकेत नाही आहे. मी सध्या एकाच भूमिकेत येते, म्हणजे मुलाच्या, की या समाजाचा मुलगा म्हणून सध्या मी काम करतो. पालकाच्या भूमिकेत जाणं किंवा परिवाराच्या भूमिकेत जाणं म्हणजे मी कुठंतरी स्वार्थी झालो, मी कुठंतरी परिवार मोठा करायला निघालो, मला कुठंतरी माझ्या समाजाची हौस पूर्ण करायची, सॉरी माझ्या कुटुंबाची हौस पूर्ण करायची, यासाठी मी लढतोय असा असं होऊ शकतं मग ते. कारण मी सगळ्या समाजाला मायबाप मानतो आणि त्यांच्यासाठी मी काम करतो. त्यामुळे मी आज तरी फक्त मुलाच्या भूमिकेत आहे आणि मुलाचं काम असते की आपला परिवार जर समाज असला त्या समाजाची शक्ती वाढवणं, त्या समाजाचं बळ वाढवणं आणि त्या समाजाच्या किंवा त्या मायबाप कुटुंबाच्या त्या परिवाराच्या पाठीशी उभारणं, त्याला मुलगा म्हणलं जातं. आणि त्या मुलाच्या भूमिकेत मी की मला माझ्या समाजाचं किंवा ज्या समाजाला मी परिवार म्हणलं त्याचं त्याला जे दारिद्र्यात लोटलंय नसून त्या दारिद्र्यापासून मला समाजाला वाचवून माझ्या समाजाची मला शक्ती वाढवायची आणि समाजाला शंभर टक्के मी बलशाली शक्तिशाली बनवणार.
समाजासाठी तुम्ही बलशाली आहात, समाजासाठी तुम्ही धैर्य ठेवून संघर्ष करत यशाची गाथा गा गाताय आता. परंतु अशा परिस्थितीत एक माणूस म्हणून मला एक प्रश्न पडलेला आहे की माणूस म्हणून तुम्ही जेव्हा असा विचार करता की गेल्या वीस वर्षापूर्वीचा कालखंड, दहा वर्षापूर्वीचा कालखंड आणि आजचा कालखंड, अशा वेळेस आई वडील असतील, मुलं असतील, त्याच्याबद्दल कधीतरी असं मनाला वाटत असेल ना की आपण यांच्यापासून थोडंसं लांब चाललो आहोत, थोडंसं हे करतो. कारण जरांगे पाटील आंदोलक, तीव्र तिखट बोलणारे, सत्यासाठी बोलणारे, आक्रमक बोलणारे, समाजासाठी म्हणजे देह ठेवा ठेवायला तयार जाणारे, मग अशा वेळेस त्यांचे ते एक मन असतं एक प्रत्येक माणसाला की त्यांना स्वतःच्या आयुष्यावर आपण तुळशीपत्र ठेवायला होत. अशा वेळेस कुठंतरी काहीतरी वाटत असेल ना की मला ती भावना का अशी काढायची दादांच्या मनातली की अशी त्याचा तो ओलावा तो ओलावा संपलेला आहे का? तो ओलावा कुठं आहे, कुठं ते कुठं आहे तो ओलावा?
नाही, असं असं काय नसतंय आणि असं काय नाही. पण आपण ज्यावेळेस सहज बोलताना मार्केटमध्ये समाजात बोलताना सहज बोलतो की आम्ही छत्रपतींना दैवत मानतो, छत्रपतींच्या विचारावर मी चालतो, असं ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस कोणत्या विचारावर चालतो? मग आपण मी काय लांब गेलो? एक दोन वर्षासाठी माझ्या समाजासाठी कुटुंबापासून लांब गेलो. माझ्या छत्रपतींनी सुद्धा दोन दोन चार चार वर्ष कुटुंबापासून लांब गेले. मग जर आपण छत्रपतींचा खरंच विचार चालवतो किंवा त्या विचाराशी बांधील तर आपल्या राजाने सुद्धा कुटुंब कधी बघितलं नाही या रयतेसाठी. त्यांनी सुद्धा दोन दोन वर्षे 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 लढाया बाहेर राहूनच केल्या. आम्ही तर मग समाजात जर परिवार मानतो तर माझ्या परिवारासाठी का माझा ओलावा असावा? का मग मी स्वतःच्या परिवाराला मोठं करण्यासाठी लढावं? मी समाजाला जर परिवार मानलं तर त्या समाजासाठीच का मी लढू नये, का मी झिजू नये आणि मी का मायात गुंतून पडावं एका परिवाराच्या? चार दोन जणांना परिवारातल्या मोठं करत, पण समाजाच्या वाट्याला आलेलं दुःख मग याला फुंकर कोणी घालायचं? ते झालेलं दुःख, झालेले वेदना, हे समाजाचा असणारा आक्रोश, शेकडोनं झालेले बलिदान, मग हे काय भाषण करायपुरते नाही आहेत ना. त्याची आपल्यावरती जबाबदारी. कुणाचा जरी मुलगा बलिदान गेला असलं त्याच्या आरक्षणासाठी किंवा समाजासाठी, तर त्याचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी एका भावाची कोणत्या तरी असते. म्हणजे एखाद्या कुटुंबात दोन तीन भाऊ आहेत, एखादाचं बलिदान गेलं म्हणजे त्यांनी बाकीकडे लक्ष ठेवायचं नाही असं होत नाही. त्यांनी तो परिवार सांभाळून न्यायचा असतो, त्याला नाविलाज. तसे माझ्यावरती जरी माझ्या भावांचं बलिदान गेले मराठ्यांच्या, त्यांचं स्वप्न साकार करण्याची जबाबदारी माझ्यावरती. म्हणून मी इथं कुटुंबाला किंवा माझ्या परिवाराला थारा नाही. हा, मी कधी खोटं बोलत नाही. मी मागं दोन चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, तेही आज सांगतो की मी पाच सात वेळेस या आज बरोबर अकरा महिने झाले या आंदोलनाला सलग अखंडपणे सुरू, याला खंड पडलेला नाही कसला, आणि माझ्या समाजाने पडू दिला नाही. तसं बरं माझा समाज मागे सरकार नाही. त्याच्यात मी पाच सहा वेळेस गेलो सुद्धा घरी, कारण त्याला कारणं पण तशी होती. एक दोन वेळेस तिकडं मुलींचे हात मोडले होते एक दोन महिन्यापूर्वी, ते मला माहीत नव्हतं. मुलांना मुलगा सुद्धा ॲडमिट होता दहा पंधरा दिवस, ते माहीत नव्हतं. ज्यावेळेस माहीत झालं की एक दोन महिन्यापूर्वीच ॲडमिट होतं, त्यावेळेस जसं समजा परिस्थिती आली तसं एक दोन वेळेस गेलो, नाही गेलो असं नाही, परंतु क्षत्रियांचा धर्म आहे, एखाद्या मैदानात उतरलं तर मग मागं रडत नाही बसायचं, पुढं चलत राहायचं. हा एक कुटुंब म्हणून त्यांना जाऊन एक दोन घंटे बसून त्यांना धीर देणं गरजेचं होतं, म्हणून धीर देण्यापुरतं मात्र शंभर टक्के गेलो. याचा अर्थ तिथं बसलो नाही, कारण क्षत्रियाचा धर्म एकदा मैदानात उतरलं तर एकतर मरून वापस यायचं नाही तर विजयाचा टिळा लावून यायचं. ते काम मी करतोय शेवटपर्यंत. मराठ्यांना मोठे केल्याशिवाय मी हटत
आता मी गेल्या अकरा महिन्यापूर्वी आपलं एक पहिलं आंदोलन झालं, मी कव्हर केलं होतं ते आंदोलन इथं आपल्या चौकामधलं. आता एखाद्याची आठवण मला एक आता आली. तर त्या आंदोलनाच्या अगोदर जो ह्या सामाजिक लढा उभारला आहे, हे ध्येय होतं आपलं सामाजिक लढा उभारण्याचं की हे अपघाताने हा लढा उभारला गेला?
नाही. या अपघातानं कुटुंब मोठं होतं. माणूस जर एखाद्या विषयात अपघातानं पडला किंवा नाविलाजानं पडला तर तो किती पोटतिडकीनं करेल हे कोणालाच माहीत नसतं, कारण त्याचे धागे दोरे नाही सापडत कोणाला, हे कशापर्यंत त्याचा ठाव ठिकाणा नाही लागत की हे कुठपर्यंत, याला काय मिळवायचं म्हणून त्याचा ठाव ठिकाण लागत नाही, याला काय पाहिजे तर हे काय सुरू होतं काय असतं, त्याला मनातूनच रक्तातच ते असायला लागतं समाजावर चालणं. आपण शेजारी ज्यावेळेस वळून बघतो की आपल्या शेजारी असं सुरू आहे आणि इकडच्या भिंतीच्या आडून असं सुरू आहे, तर मग त्यावेळेस असं वाटतं की जर बाकीचे त्यांच्या समाजासाठी लढत असले, सगळ्या समाजाच्या जीवावर मोठं होऊ, तर आपण तर आपल्या समाजात तर कोणाचं आपण घेत नाही, मग आपल्या समाजासाठी आपण का नाही लढलं पाहिजे. जर आपल्या डोळ्यात देखता आपली मराठ्यांची सगळ्या जनतेची शक्ती एखाद्या नेत्यानं त्याच्या जवळ घेतली आणि ती शक्ती त्याला मिळाल्याच्या नंतर त्या शक्तीचा त्यांनी उपयोग सगळ्यांना करण्याऐवजी फक्त त्याच्याच जातीला केला, त्यावेळेस आपल्यालाही कुठेतरी असं वाटतं आपलं तर कोणाची शक्ती घ्यायची गरज नाही पडत, आपल्या शक्तीच्या जीवावर जर दुसऱ्या त्याच्या जातीला मोठं करणार असले तर आपली शक्ती आपल्या जातीसाठी आपण का नाही वापरायची. म्हणून मी पहिल्यापासूनच मला एक खतखत होती की आपले का नोकरीत जात नाही, आपले का उच्च शिक्षणात जात नाही, का आपला शेतकरी मराठाच नेमका आत्महत्या करतो, बाकी ज्यांचे का करत नाही तर त्यांचा कोणाचा ना कोणाचा तरी एक नोकरीत घातलाय त्यांनी, म्हणून ते निश्चिंत आहे, ते निश्चिंत आहे, त्यांना माहिती आहे शेती पण आहे आपल्याला एकीकडून आणि एकीकडून नोकरी पण आहे, एकीकडून सरकारच्या राज्याच्या आणि केंद्राच्या योजना पण आहे, सगळं काय योजना आहेत म्हणजे त्यात त्यात सगळं आहे, त्यात काय कमीच नाही. आणि नेमकं ते माझ्या समाजाला का नाही, याला काय कारण असू शकतं? आपण लढलो पाहिजे, आपण आपल्या समाजाला शक्ती दिली पाहिजे, आपले समाजाची शक्ती वाढली पाहिजे, आपला समाज स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, आपल्या समाजाच्या मायबापांना रात्रंदिवस कष्ट करून जे पोरात स्वप्न बघितलं, जे पोरीत स्वप्न बघितलं ते पूर्ण करायचं असलं तर एक कुटुंब झिजलं म्हणून काय फरक पडत नाही. आणि मी हे सलग मला वाटतं वीस बावीस वर्षापासून मी हे सलग करत होतो की माझी झीज झाली तरी हरकत नाही, पण समाज मात्र प्रगतीपथावर न्यायचा.
छत्तीस पाऊंडाचा जरांगे ध्येयवाडा हे मी रिपोर्टरला मी ह्याच्या अगोदर एक छापलं होतं. त्यावेळेस अनेकांना असे प्रश्न पडला होता की अनेकांनी मला असे उत्तर दिले होते की जरांगेंचा जे आंदोलन आहे ते अपघाताने मोठं झालेलं आहे. मित्रांनो, टॉप टू बॉटम आता म्हणजे की जरांगेंचे हे आंदोलन ध्येयवेड्यातून निर्माण झालेलं आहे. ज्यावेळेस की आंदोलनाला उभं थोडीशी छाट होती त्यावेळेस आपण ही भूमिका घेतली होती आणि त्या भूमिकेचं आज दादांकडून मला ते उत्तर भेटलेलं आहे. चला आपण पुढे जाऊ. मराठा समाजासाठी एवढी उपोषणे केली, अशा वेळी एखाद्या व्यक्तीने नकारात्मकतेच्या उद्देशातून तुम्हाला भाष्य केल्यावर काही वाटतं का?
काय समाजातल्याने केलं काय वाटत, कारण शेवटी मुलाच्या भूमिकेत जर मी आलोय तर मला माझ्या समाजाचं सहन करावं लागतं. प्रकार घडते, परंतु सध्या मातृत्वाच्या भूमिकेत मी कोणी किती म्हणला तो घाण आहे त्याला जवळ धरू नका, मला नाही तसं करता, मला तसं नाही करता येत. मला समाजाचे सगळे पोरं हे सारखा, सगळा समाज सारखा. दुःख झालं तरी मला त्याचं वाईट वाटत नाही, पण मात्र एक वाईट वाटतं की कारण नसताना माझ्या विरोधात गेलं चालन, पण माझ्या समाजाच्या विरोधात नका, माझ्या समाजाच्या लोकांना. जिथं कुठं स्वप्न प्रत्येक जण बघत होता, एक शब्दच लावला होता मराठ्यांना की ही मराठ्यांची जाती एक होत नाही, ती खेकड्यासारखी आहे, ती एकमेकाला पुढे गेलं तर ओढते. तो शब्द लय दिवसाचा खटकत होता आणि तो मोडायचा होता, आणि आता तो मोडला. माझा मराठा समाज एक आलाय. तर आपल्याच लोकांना आपल्या समाजाच्या विरोधात जाऊ नये एवढं वाईट वाटतं. कारण नसल काही कोणाचं पटत तर आपण किमान समाजाचा आनंद बघावा, समाजाची समाजाची प्रगती बघितली पाहिजे, समाजाचं भविष्य बघितलं पाहिजे. तुमच्या माझ्या थोड्याशा स्वार्थासाठी आपला एवढा मोठा बलाढ्य असणारा सागरासारखा समाज ह्यो विकायला नको, हे मात्र म्हणणं.
अनेकांना कुणबी प्रमाणपत्र आंदोलनामुळे भेटले, ओबीसी मधून आपल्याला खरंच अन्न आरक्षण मिळेल का मराठ्यांना?
हे अगोदरचा प्रश्न होता की मराठ्यांना आरक्षण मिळेल का, कारण मराठ्यांचे अण्णासाहेब पाटलांपासून, जावळे पाटलांपासून, फुटे साहेबांपासून ते आता गेलेल्या बलिदानापर्यंत खूप मोठमोठे लढे चाळीस बेचाळीस वर्षात झाले. समाजाची एक आशा हरून गेली, आपल्याला आरक्षण मिळतच नाही. ज्यावेळेस मी या अगोदर बैठका घ्यायचो त्यावेळेस मला सहज बोललं जायचं, मला म्हणजे पाठीमागं मी नसताना, की आता इतके मोर्चे निघाले किंवा एवढं झालं, आता काय खरं असतं, आता मिळत नाही. मी फक्त सांगायचो याचा विश्वास ठेवावा, कसं मिळत नाही बघ. हे प्रश्न अगोदर होते, मिळेल का? आता मिळाले, आता मराठा समाजाला आरक्षण मिळालंय. तुम्हाला गावाचे गाव या राज्यात ओबीसी आरक्षणात निघलेले दिसते. किमान फुल ना फुलाची पाकळी मी या जीवनात येऊन समाजाला देऊ शकतो. माझं जीवन शंभर टक्के सत्कारणे लागले. उद्याही नाही मिळालं तरी मला काही झालं तरी माझ्या समाजाला मी आता वाट पाडून दिलेली, काय मागायचं आणि पुढे कसं लढायचं. शेवटी मान्य नाही आम्हाला दहा टक्के आरक्षण मराठ्यांना. तसं पाहिलं तर मान्य नाही आहे, पण नाविलाज आहे. असं जरी म्हणलो आपण तरी आत्तापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी ही सरकार सांगते निघाले. मग एकावर पन्नास साठ प्रमाणपत्र निघतात, तरी आपण तीन धरले तरी दीड करोड मराठा आज आरक्षणात गेलेला गेलेला ओबीसी आरक्षणात. आता घेतलं दहा टक्के, म्हणजे ही गेलेला समाज आणि ते दहा टक्के. असं पाहिलं तरी देशातलं आपलंच आंदोलन आहे म्हणून आपण म्हणायला नाही पाहिजे, पण शंभर टक्के यशस्वी झालेले देशातलं पहिलं आंदोलन असतं. आंदोलन कधीच शंभर टक्के यशस्वी होत नाही. आपलं दहा टक्के मान्य नाही हा भाग वेगळा, परंतु ते दहा आणि हे जर पकडलं तर शंभर टक्के आंदोलन हे आजच यशस्वी झाले.
शंभर टक्के समाजाला आरक्षण मिळालं, पण ते टिकणार नाही दहा टक्के. म्हणून आपलं जे हक्काचं आहे कुणबी आणि मराठा ही एकच आहे, याच्यावरती आणखीन लढा सातत्यानं सुरू आहे. आज त्याला अकरा महिने बरोबर झाले.
मी आता थोडा राजकीय विषयाकडे वळतो. आपण सातत्याने छगन भुजबळ, देवेंद्र फडणवीस या दोघांना टार्गेट करता असा आरोप सातत्याने आता भारतीय जनता पार्टीतल्या काही लोकांकडून केला जातो.
अगोदर कुठं टार्गेट करत होता? अगोदर जर फडणवीस साहेबांचा विषय घेतला, एका शब्दानं आम्ही फडणवीस साहेबाला बोललेलो नाही, कुठेही दाखवलं. ज्यावेळेस या अगोदर साष्ट पिंपळगावचं आंदोलन चालू होतं त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्यांची सुद्धा फजिती केलेली, त्यांनाही सोडलेलं नाही. मला समाज त्याच्या पलीकडे काय कळत नाही, कोणाची महाविकास आघाडी कोणाची युती ते नाही कळत मला. मला दिलं का जात नाही या प्रश्नाचं मला उत्तर पाहिजे कधी पण. त्यामुळे फडणवीस साहेबाला आम्ही कधीच बोललेलो नाही, पण त्यांच्याकडून न माफ होणारी चूक झाली. कारण ज्यावेळेस आमच्या आई बहिणीवर हल्ला झाला, ती ना आंतरवालीची आहे ना ती एखाद्या तालुक्याची जिल्ह्याची, ती राज्याची. आणि राजा तुम्ही आहेत, आजचा राजा तुम्ही आहेत. आणि ज्यावेळेस आपण राज्य चालवतो त्यावेळेस राजाला दया असली पाहिजे. ज्या महिलांवरती हल्ला झाला त्यांच्या अंगात गोळ्या, डोक्यात गोळ्या, ती मारण्याची पद्धत तरी माझ्या मतानं आम्ही बघितलं नाही, परंतु इंग्रज सुद्धा करत नसतील किंवा त्यावेळेचा मोगल सुद्धा करत नसतील. इतकं प्राणघातक भयानक हल्ला होता की त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या महिला, त्यांचं वय, ते मुलं, ते माणसं, ती होणारा आक्रोश आत्ताही डोळ्यासमोर येतो की ते आक्रोश ऐकल्याच्या नंतर किमान रात्रभर झोप नाही, ते जर आठवणीत आलं तर इतकं भयानक होतं. एवढं झालेलं असताना एवढ्या मोठ्या उच्च पदावर असणारा माणूस इतका शार्प बुद्धीचा की राज्य कसं हाताळायचं ही सगळी जाण असणारा माणूस डायरेक्ट म्हणतो की माझ्या पोलिसाला हाणलं, पोलीस माझे. अरे जनता तुझी का पोलीस? ज्या जनतेनं तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून दिले त्या माता माऊल्याला, म्हणजे तुझ्या घरातली आई तीच दुसऱ्याच्या घरातली सुद्धा आई असली पाहिजे. याला राज्याचा पालक होतो स्वीकारलं म्हणते, याला राज्याचा राजा म्हणलं जातं. आणि राजाच जर असं बोलायला लागला की माझ्याच पोलिसांना हाणलं, बहुतेक त्याच्यानंतर ते बोलले, त्याच्यावर त्यांनी माफी सुद्धा मागितली. त्यावेळेस ते कोणाचं तरी सांगण्यानं त्याच्यानंतर काहीतरी ते त्यांचं म्हणणं होतं आणि त्या हल्ल्याच्या वेळेस त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला होता असं त्यांचं म्हणणं होतं. नंतर ते दुरुस्त झालं जणू त्यांचा परिणाम डोक्यावर झालेला. नंतर त्यांनी ती माफीही मागितली, त्यामुळे तो विषय तिथं सुटला सुद्धा आणि आम्ही त्याच्यानंतर बोललो पण नाही. एवढी मोठी गोष्ट जर या एखाद्या माता माऊलीविषयी बोलणार असाल आणि मग ते माफ करण्यासारखा विषय नव्हता. राहिला छगन भुजबळचा विषय, ते तो कुणाचं खातो, पहिल्यापासून आरक्षणाला विरोध त्याचा असेल. जेवढे जेवढे आयोग झाले तेवढ्या तेवढ्या त्याचा एक सदस्य असतोच आणि तो विरोध करायला काय म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला मिळालं त्यावेळेस मराठ्यांनी आनंदाने बघितलं. आमच्या डोळ्यात आरक्षण घेतलेलं आहे तुम्ही तुम्ही सगळ्यांनी. आम्ही आनंदानं बघितलं. आम्ही कधीच आम्हाला वाटलं नाही की त्या जातीला द्यायचं नाही. आम्ही त्यावेळेस विरोध केला असता तुम्हाला पाऊण टक्का सुद्धा मिळाला नसता कोणालाच, कारण राज्यकर्ती जमात आमची होती. आम्ही किंवा आमचे लोक सह्या करूही शकत नव्हते त्यावेळेस. तरी आम्हाला आमच्या लेकरांपेक्षा गोरगरिबांचे लेकरं मोठे असायचे त्यावेळेस आमच्या बापदाद्यांना, आणि ते आमच्या लेकरापेक्षा त्यांच्यावर जास्त माया करायची. ह्या काळीस आमच्या लेकराला शिकायचे नाही, पण त्यांच्या लेकराला फी भरायला अडचण आली तरी देणार. ही हे संस्कार आमच्यावरती होते. आणि आज आम्हाला जे आमच्यावरती वेळ आली, आम्ही आरक्षण मागायला लागलो, तो विरोध करायला द्यायचं नाही, मग त्याला का सोडणार? म्हणजे त्यांना असून त्याला लढाया करते, आम्हाला नाही म्हणल्यावर आम्ही किती करणार?
बाळासाहेब आंबेडकरांनी आता ओबीसी बचाव जी रॅली काढलेली आहे त्याच्याकडे आपण कसं पाहता?
कसं बाबा मलाच कळा. गोरगरिबांचा आवाज म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब असं लेबल आहे त्यांना. लीडर कोण असेल तर खमक्या वंचितासाठी गरजवंतासाठी तर प्रकाश आंबेडकर. ते का त्या दिशाला वळाले मला नाही.
काल परवा शरद पवार म्हणाले बीड मराठवाड्यात जातीय स्थिती चिंताजनक आहे, मी शांतपणे बीड जालन्यात जाणार आहे आणि तेथील लोकांशी संवाद साधणार आहे. तुम्ही कसं पाहता शरद पवारांच्या या वक्तव्याकडं, त्यांच्या या चिंतेकडं, आणि ते बीड आणि जालन्यामधून येऊन लोकांमध्ये संवाद साधणार आहेत?
दोघांची बनवा बनवी, सत्ताधाऱ्याची किंवा विरोधकाची. आचारसंहिता तर मराठी नादी लावायची, एवढंच दोघांनी काम हातात घेतलं.
शरद पवार शरद पवार आज म्हणाले की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दाच नसेल. या वक्तव्याकडे कसं पाहता?
ओबीसी ओबीसीतून देते काय मग फडणवीस साहेबांचे दोघं तरच मुद्दा नसणार आहे, नसता मुद्दा असणार आहे. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ना, आम्ही ते घेणार.
शरद पवारांच्या या वक्तव्याला किती महत्व देता तुम्ही? किती म्हणजे सकारात्मक पाहता या वक्तव्याकडे का?
काय महत्व द्यावं? होता तेव्हा दिलं नाही ना, आता काय बघ, होतं तेव्हा दिलं नाही, होतं तेव्हाच द्यायला पाहिजे होतं, त्यावेळेस दिलं नाही तर आता काय बघणार आहेत आम्ही? आणि आता हे आहे ते बी द्या ना, ते त्यांची वाट बघत बैठकीला या म्हणजे ते बोलिते त्यांना आणि हे बोलिते त्यांना. काय ते नाही का, एखादा फडसाड असतो बघा, आपल्या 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 मित्रा मित्रा चार पाच जणात आपला एक जण असतो, सगळे सारखे नाही. ते मुद्दाम चहा प्यायला बोलित आणि आपल्याला ते पाजून गेलं आपल्या बोली. तसं एक खेळ येते, हे त्याला बोलित आणि ते त्याला बोलित, हे सगळी नाटकबाजी आहे.
सरकारला अनेक वेळा तुम्ही अल्टिमेट दिले, सरकारला अनेक वेळा मागण्या केल्या, आता तुम्ही थेट निवडणूक लढवणारा म्हणून घोषणा केली. खरंच आपण निवडणूक लढवणार?
मला माझ्या समाजाला आम्हाला राजकारणात नाही बघ.
आमचा उद्देश आणि ध्येय ते नाहीच. आमचं ध्येय एकच की आम्हाला आमचं हक्काचं असणारं आरक्षण पाहिजे. आणि आम्ही काय आज नाही सदुसष्टपासून आरक्षणात आहे आणि खऱ्याच नोंदी बघितल्या तर आम्ही दीडशे ते दोनशे वर्षापासून आरक्षण, सगळ्यात अगोदर आम्ही आरक्षण, तशा नोंदी आहेत, तसे पुरावे. आमचं आम्हाला पाहिजे, त्यांचा हक्क नाही, आमच्या हक्कात ती आहे. ते म्हणतात आमच्या ताटातलं घेताय, आमचं ताट हे जेवण सुद्धा आमचंच, दोन्ही आमचंच आहे. फक्त इतके दिवस तुम्ही खात होता कारण आम्हाला तिची आवश्यकता नव्हती. कोणाच्या ताटातलं खात नाहीत आम्ही किंवा कोणाचं घेत पण नाही. ते आमचं दोनशे वर्षापासून आहे, फक्त ते तुम्ही देत नाही म्हणतात. त्यामुळं ही लढाई थांबणार नाही. ओबीसी आरक्षणातून मराठ्यांचं आरक्षण घेतल्याशिवाय ते थांबत नाही. आमचा उद्देशच आरक्षण आहे, राजकारण नाही. परंतु आता देणारे तुम्ही आहे. जर सातत्यानं इतक्या वर्ष हा लढा चालणार असला, सलग वर्षभर, आता एकोणतीस ऑगस्टला एक वर्ष याला पूर्ण होत, ही अतिशयोक्ती नाही होणार, परंतु देशात मला नाही वाटत सलग अखंडपणे आंदोलन कुठलं वर्षभर चाललं असेल देशात सलग, आणि टेम्पो पण तोच, तितक्याच ताकदीनं लोक लाखात आजही आहेत, कमी जास्त काही झालेलं नाही, उलट वाढले, उलट जे येत नव्हते ते सुद्धा प्रवाहात आले स्वतःच्या मुलासाठी, जातीसाठी. एक वर्ष सलग आंदोलन कोणाचंही आत्तापर्यंत चाललेलं नसेल. आमचा उद्देश एकच की आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे, ही आमची मूळ भूमिका आहे आणि त्या भूमिकेपासून आम्हाला लांब नाही जायचं. परंतु आता इतकं शांततेत मागून तुम्ही देणारच नसाल, देणारे तुम्ही आहे, तर आमच्या पुढं पर्याय दुसरा नाही घेण्यासाठी. सत्तेत लोकांना देणारं बनवल्याशिवाय आम्हाला मग पर्याय नाही. तुम्ही देत नाहीत म्हणल्याच्या नंतर आम्ही काय करावं? मला कोणी पर्याय सांगा, आम्ही काय करावं? दुसरा पर्यायच आमच्याजवळ नाही. वर्षभर जर शांततेत कोटीना लोक एकत्र येणार असले, एवढा प्रयोग चांगला केलेला असून सुद्धा जर तुम्ही देणार नसाल तर मग देणारं बनणं म्हणजे गोरगरिबाला राजकारणात म्हणजे उतरल्याशिवाय मग पर्याय.
एक महत्वाचा आणखी एक प्रश्न, ठीक आहे, आपण आता निवडणूक लढवण्यासाठी आपण ठरलो किंवा आपण एक उमेदवार देण्याची तयारी ठेवली, मग अशा वेळी एका एका मतदारसंघातून दहा दहा वीस वीस ज्यावेळेस इच्छुक येतील, इच्छुक आल्यानंतर आपल्याला एक उमेदवार द्यावा लागेल आणि एक उमेदवार दिल्यानंतर जे बाकीचे जे दहा पाच लोक असतील ते नाराज होतील. अशा वेळी मनोज जरांगे त्यांना एक सुतामध्ये, एक मुठीमध्ये कसे बांधून ठेवण्यामध्ये काय कसे यशस्वी होतील?
हे बघा, अशा अपेक्षा प्रत्येकाला असतात, ते तर मला जाणून घ्यायलाच लागतं.
ठीक,
परंतु माझा समाज सध्या असं झालेला आहे, म्हणजे नोकरदार वर्गातला असू द्या, व्यवसायातला असू द्या, कोणत्याही क्षेत्रातला असू द्या, शेती क्षेत्रातला असू द्या, राजकारणातला असू द्या, यांच्या एक गोष्ट लक्षात आली, हे फायनल असल्यासारखा खेळ आहे. काही सेमी फायनल नाही, काही नाही, वर्ल्ड कप असल्यासारखा खेळ झालेला आहे. संधी आलेली मराठा. हा अपेक्षा असणाऱ्यात मी झालो पाहिजे, त्याला वाटतं मी झालो पाहिजे, याला वाटतं मी झालो पाहिजे, उमेदवार असणार. तुम्ही दहा म्हणतात, मी म्हणतो पन्नास पन्नास असणार, त्यात काही दुमत नाही, कारण वर्ग मोठा आहे, मोठा समाज आहे.
राजकारणाची आवड असणारा समाज विशेष म्हणजे, त्यामुळं सगळ्याला आशात असणार. परंतु ज्या दिवशी डिक्लेअर होईल एक नाव कोणचं, सगळे विसरून जाणार. बाकीचे आपण आपले उमेदवाऱ्या इच्छा सगळे विसरून जाणार. स्वतःच्या जातीची शान वाढवण्यासाठी शान घालणार नाही, बाकीच्यांना हसायला येईल, त्यांचा हसू होईल असा महाराष्ट्रातला एक सुद्धा मराठा काम करणार, एक सुद्धा. तुम्हाला शंभर टक्के मराठी, त्यातून काही काढले तर ब्याऐंशी टक्के मराठी एकतर्फी चाललेले दिसते. हे मी आजच आपल्या रिपोर्टर चॅनलच्या माध्यमातून जाहीर सांगतो की तुम्हाला मराठी एकतर्फी दिसतील. उमेदवारी विसरून स्वतः आमदार होऊ शकतो ही भावना असताना सुद्धा तीही विसरून आता एक नाव दिले, गुलाल त्याच्यावर टाकायचा, तो गुलाल त्याच्या स्वार्थासाठी नाही किंवा त्याला उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाही, जातीचे पोरं मोठं करण्यासाठी, जात मोठी करण्यासाठी आणि जातीची शान वाढवण्यासाठी त्या जातीला कुठं डाग लागणार नाही अशा भूमिकेत सगळे येऊ. जात ताकदवान बनण्यासाठी, तिला शक्तिवान बनण्यासाठी मराठी सगळे तुटून पडणार. ही आजच शब्द माझा लक्षात ठेवा.
दस्तूर खुद्द जरांगे निवडणूक रिंगणात उतरणार का?
आताच नसतो खासदार झालो, मला राजकारणाचा नादच नाही. ते माझा जनचळवळीवर लय विश्वास, जनचळवळीत काय ताकद आहे हे मला माहिती, हे अशा गोष्टीत काय खरं नाही. जनचळवळ जर ही उभा केली नसती इतक्या शांततेची, तर हे आत्ता मिळालेलं तुम्हाला चित्र बघायला मिळालंच नसतं, इतकी जनचळवळी ताकद. पण आता हे देणार नसले म्हणल्याच्या नंतर मलाच पर्याय नाही, ते गोरगरिबांना देणारं बनावं लागतंय. मग मराठा असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, बारा बलुतेदार असतील, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्गाचा विषय असेल, देणारं त्यांना बनवल्याशिवाय त्यांच्या लेकराला न्याय मिळत नाही. आणि हे मराठ्यांच्या लक्षात आले. त्यामुळे उमेदवार किती असू द्या, ज्या दिवशी एक ठरत त्या दिवशी तुम्हाला सगळे काम केलेले दिसते. त्याच्या पाठीमागे एकच कारण राहणार आहे, मराठ्यांची शान राखायची जबाबदारी सगळ्या मराठ्यांवर आहे आणि त्यांना ती राखावी लागणार.
मराठा आरक्षण हे एक प्रमुख मुद्दा असेल तुम्ही जर उमेदवार दिले, परंतु महाराष्ट्रासमोर वेगवेगळे विषय आहेत. आपलं व्हिजन काय असेल निवडणुकीमध्ये?
नाही ते नंतर सांगून आता जर सगळं सांगितलं सगळं गडबड होऊन जाईल, कारण राजकारणात पत्ते खोलायचे नसते.
मराठ्यांना काय आवाहन कराल? शेवटचा प्रश्न आणखी एक होतं, मराठ्यांना काय आवाहन कराल?
काहीच इच्छा नाही माझी मायबाप मराठ्यांना, जातीची शक्ती वाढवा.
तुमच्या स्वतःच्या लेकराकडे बघा आणि त्याची शक्ती वाढवा. आसपास थोडं मागं पुढं वळून बघा, लोक कुठे गेले आणि कशामुळे गेले. प्रत्येक जण आज आपले पोरं आणि जात मोठी करण्यासाठी झगडतो, मतं मात्र मराठीचे घेतो. तुम्हाला चॅलेंज आहे तुमच्या आसपास तुमच्यावर जे संकट उभा करतायत त्यांचं चॅलेंज आहे तुम्हाला. ते चॅलेंज तुम्हाला तोडावं लागणार. तुम्हाला शेवटी जातच तारणार सगळ्यांना. त्याच्यासाठी तुम्हाला जातच आणि जातीचे पोरच मोठे करावे लागणार आहे. तुम्हाला यावेळेस सत्तर वर्ष तुम्ही दुसऱ्यांसाठी झुंज दिली, एवढ्या वेळेस ह्या फायनलमध्ये तुम्हाला तुमच्या जातीच्या पोरांसाठी जातीसाठी झुंज द्यावं लागतं. तुम्हाला मागं आतून चालणार नाही. आणि आपल्याला कोणालाच मराठा समाजाला गरिबापासून श्रीमंतापर्यंत सांगतो, गद्दाराच्या यादीत आपल्याला एकाला बी जायचं. एवढी फाईट आलेली संधी ही घालवायची नाही आणि एक जीवानं सगळ्यांना एकमेकाला साथ द्यायची. मग भावकीपासूनचे वाद सुद्धा सगळे सोडायचे, व्यसनापासून सुद्धा लोकांनी लांब जायचे, पण आपला समाज प्रगतीकडे कसा नेता येईल हे आनंद ठेवायचा. कारण कधी न होणारी जात ही एकत्र झाली, हिचा फायदा आपल्या जातीच्या पोरांना झाला पाहिजे. हे वचन तुम्हाला आता पेलावं लागणार आहे, कारण हे पेलल्याशिवाय समाज शक्तिशाली नाही बनू शकत. समाजाला जर शक्ती द्यायची असली तर तुम्हाला आम्हाला हेवे दावे विसरायचे. तुम्हाला एखाद्याशी पटत नसलं तरी तुम्हाला त्याच्याशी पटवून समाजासाठी घ्यावंच लागणार. तुमच्या पुढे दुसरा पर्यायच नाही. नसता आपली जात स्वतः आपण संपू, कारण इतक्या दारिद्र्याच्या खाईत आपली जात गेली. थोडासा बारीक विचार करून बघा, तुम्ही केलेल्या कष्टाचा विचार करून बघा, तुम्ही घातलेल्या शिक्षणात पोरांसाठी पैसा घातलेला त्याचा विचार करून बघा, होणारा रोजचा संघर्ष याचा पण विचार करून बघा. आज आपल्याला कोणत्या भूमिकेत उतरावं लागणार आहे, तर आपली भूमिका स्पष्ट जात असली पाहिजे. जात आणि जातीचे पोर यांची शान वाढवायची, यांना शक्ती द्यायची. जात मोठी करा एकदा एकत्र येऊन, आणि मग तुम्हाला जिकडे जायचं जे कामं करायचे ते तुम्ही करा.
वेडात वीर दौडले साथ हे छत्रपतींनी म्हटलं होतं. त्याच्यानंतर आता मनोज जरांगेंनी वेडात वीर मराठे दौडले एक साथ असं एक आपण म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. दुसरी गोष्ट की स्वातंत्र्यपूर्व काळात एक अडतीस पाऊंडाचा माणूस उपोषणाला बसला आणि तो जगाचा महात्मा झाला. मी सातत्याने म्हणतो किंवा सातत्याने व्यासपीठावरून म्हणतो, सातत्याने लिहितो त्या महात्मा गांधींच्या उपोषणाला, त्या महात्मा गांधींच्या अहिंसेला एक वीरांची अहिंसा ठरवली गेली. आता मराठा समाज जो की मोठ्या ताकदीने जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा आहे आणि हाही माणूस जास्त नाही, सदोतीस अडोतीस पाऊंडाचाच आहे. की याची अहिंसा, फक्त विषय एक आहे की गांधी ज्या पद्धतीने भाष्य करायची आणि जरांगे ज्या पद्धतीने भाष्य करायची याची जर आपण तुलना केली थोडीफार तर इथं तिखट झणझणीत उत्तर भेटतं आणि तिथं मार्मिक उत्तर भेटायचं.
माझ्या मोबाईलमध्ये नाही.
एवढाच फरक मला ह्या दोन ह्याच्यामध्ये दिसतो. मी सातत्याने म्हणतो की मला थेट म्हणजे गौतम बुद्धामधून मला तुकाराम दिसायचे, तुकाराममधून गांधी दिसायचे. तर गांधीमधून जर जरांगे मला दिसत असतील तर मला त्याच्यात गैर चुकीचं काही वाटत नाही. पण अशा वेळी ह्या आंदोलनाची व्याप्ती, या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या जरांगेंची ते धैर्य, संघर्ष आणि कर्तृत्व आणि यशाची पताका आता फडकवली किती पद्धतीने जाणार आहे ही येणारा काळ ठरेल. धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिला.